लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जान्हवीने विश्वाला कॉल केलेला असतो खूप वेळा, परंतु विश्वा अजिबात जानूचा फोन उचलत नाही आणि याचं जान्हवीला खूप वाईट वाटतं, ती रडत असते आणि हे सर्व जयंतने पाहिलेलं असतं. जयंतला आता खूप मोठा धक्का बसतो की ही जान्हवी कोणासाठी एवढं रडत आहे. नंतर तो घरू येत घरी येतो आणि तिला विचारतो की तू आज पुन्हा दार उघडण्याचा प्रयत्न करीत करत होतीस का आणि तुला दरवाजे उघडून बाहेर कुठं जायचं आहे? तुला मी कालच सांगितलं आहे ना की तुला जे काही हवं आहे ते तू मला फोन करून सांग, मी ते तुला संध्याकाळी येताना नक्कीच घेऊन येईल, परंतु तू बाहेर जाण्याचा का प्रयत्न करतेस? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आणि तो चिडतो आणि जानूवर हात उचलतो. जान्हवीला हे सर्व पाहून खूप मोठा धक्का बसतो. पुन्हा तो विचारतो की हा जानू हा विश्वा कोण आहे आणि तू त्याच्या आठवणीत रडत का होतीस, तू त्याला कॉल का केला होतास? नंतर जानू काहीच बोलत नाही, ती फक्त रडत बसते. ती म्हणते की तो माझा खूप चांगला फ्रेंड आहे, पण तो आता माझा कॉल उचलत नाही आहे. हे ऐकल्यावर जयंत जानूवर पुन्हा संशय घेतो. काय आता जयंत जान्हवी आणि विश्वाचं नातं शोधून काढणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.